रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते नानासाहेब इंदिसे यांच्या आदेशानुसार तसेच युवानेते भैयासाहेब इंदिसे आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विकास निकम यांच्या मार्गदर्शनाने नुकताच नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदेशभाऊ पगारे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिन सोहळा नाशिक येथे संपन्न झाला. स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराजांनी 16 जानेवारी 1681 रोजी आपला राज्याभिषेक केला. राज्याभिषेकाचे दुसरे छत्रपती बनून शिवाजी महाराजांच्या काळातील व्यवस्था यापुढे तशीच राहील अशी हमी देणारे जनता छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा. नाशिक जिल्हा आयोजित छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक निमित्ताने पाथर्डी फाटा नाशिक छत्रपती शिवाजी महाराज पुतळा तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे पुष्पहार अर्पण करून परिसरातून मिरवणूक काढण्यात आली. नाशिक येथील शालिमारजवळ असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे पुष्पहार अर्पण करून मिठाई वाटप, त्याबरोबरच पाणी वाटप करून या ठिकाणी 350 किलो मिठाई वाटप करण्यात आली. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा CBS Nashik येथील पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष आदेशभाऊ पगारे, आयोजक मिलिंदभाऊ हाटे, प्रशांतभाऊ पगारे, त्याप्रमाणे मोलाचे सहकार्य लाभलेले तसेच सनी तिवडे, दीपक हेंबाडे, सुदर्शन सद्गुरू, सिद्धार्थ गायकवाड याप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी महिला आघाडीच्या पदाधिकारी, त्याबरोबरच महिला मंडळ या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच मोठ्या संख्येनं या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित होते आणि मोठ्या आनंद उत्सवात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
जानेवारी 1681 रोजी संभाजी महाराजांनी अभिषेक केला होता. या अभिषेकाचं कारण असं आहे की ते शिवाजी महाराजांनी जी शिवाजी महाराजांची जी व्यवस्था आहे ती पुढे तशीच राखून ठेवण्यात यावी यासाठी संभाजी महाराजांनी हा राज्य अभिषेक केला. तो दिन साजरा म्हणून आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने दरवर्षी हा साजरा करत असतो. मोठ्या प्रमाणामध्ये आमचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काम करतात आणि हा 16 जानेवारीचा राज्य अभिषेक आम्ही हा साजरा करतो. या दिवशी आम्ही अन्नदान, लाडू वाटप करून हा अभिषेक दिन साजरा करतो आम्ही.